हॅलो फ्रेंड, आजच्या लेसनमध्ये कधीही वाचले नसतील असे महत्त्वाचे प्रश्न उत्तर पाहणार आहोत. वेळ वाया न घालता सुरू करूया आजचे लेसन. पहिला प्रश्न आहे, चंद्रयान तीन कधी लॉन्च झाले होते? त्यासाठी ऑप्शन आहेत, ऑप्शन ए वीस जुलै दोन हजार तेवीसमध्ये, बी चौदा जुलै दोन हजार तेवीसमध्ये, सी अठरा जुलै दोन हजार तेवीसमध्ये किंवा डी तीस जुलै दोन हजार तेवीसमध्ये. खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. उत्तर येत असेल तर प्रश्नाचं उत्तर पाहण्याआधीच कमेंट बॉक्समध्ये उत्तर देऊ शकता. योग्य उत्तर ऑप्शन बी चौदा जुलै दोन हजार तेवीसमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, महात्मा गांधीजींचा मृत्यू कसा झाला होता? त्यासाठी ऑप्शन, ऑप्शन ए आजाराने, बी वयोमानाने, सी हत्या करून, डी युद्धामध्ये. खूपच इंटरेस्टिंग आणि महत्त्वपूर्ण प्रश्न पाहत आहोत. योग्य उत्तर ऑप्शन सी हत्या करून. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता प्राणी सर्वात जास्त समजदार असतो? त्यासाठी ऑप्शन आहेत, ऑप्शन ए मांजर, ऑप्शन बी कुत्रा, ऑप्शन सी बकरी किंवा ऑप्शन डी गाय. या इंटरेस्टिंग क्वेश्चनचे योग्य उत्तर ऑप्शन बी कुत्रा. नेक्स्ट क्वेश्चन, काळ्या रंगाचे गुलाब कोणत्या देशात मिळतात? त्यासाठी ऑप्शन आहेत, ऑप्शन ए नेपाळ, बी चीन, सी अफगाणिस्तान, डी तुर्कमेनिस्तान. खूपच इंटरेस्टिंग प्रश्न पाहत आहोत आणि योग्य उत्तर आहे option D Turkmenistan. Next question, भारतातील कोणत्या शहरामध्ये सर्व स्वप्न पूर्ण होतात? खूपच इंटरेस्टिंग क्वेश्चन. त्यासाठी option, option A Chhattisgarh, B Goa, C Mumbai किंवा डी दिल्ली. योग्य उत्तर आहे option C Mumbai. Next question, उंट एका वेळेस किती लिटर पाणी पितो? खूपच इंटरेस्टिंग क्वेश्चन. त्यासाठी ऑप्शन्स, ऑप्शन ए पंचावन्न लिटर, बी शंभर लिटर, सी सत्तर लिटर, डी पस्तीस लिटर. योग्य उत्तर ऑप्शन डी पस्तीस लिटर. नेक्स्ट क्वेश्चन, महिलांनी तीनच वेळा प्रेग्नेंट व्हावे असा कोणत्या राज्यात नियम आहे? खूपच इंटरेस्टिंग क्वेश्चन. त्यासाठी option, option A Gujarat, B Kerala, C Punjab, D Maharashtra.
योग्य उत्तर आहे ऑप्शन बी केरळ. केरळ राज्यामध्ये एक महिला जास्तीत जास्त तीनच मुलांना जन्म देऊ शकते असं कायद्याचा नियम आहे. आणि जर एखाद्या महिलेने तीनपेक्षा जास्त मुलांना जन्म दिला तर त्या महिलेला दहा हजार रुपये दंड केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, प्राणी संग्रहालयातील वाघ सरासरी किती वर्ष जगतो? खूपच महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. त्यासाठी ऑप्शन्स ऑप्शन ए दहा वर्ष, बी साठ वर्ष, सी तीस वर्ष, डी पाच वर्ष. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दहा वर्ष. प्राणी संग्रहालयात जर वाघाला ठेवले तर वाघ फक्त दहा वर्ष जगतो, पण तोच वाघ जर जंगलामध्ये असेल तर जंगलामध्ये सरासरी तो वाघ पंचवीस वर्ष जगतो. नेक्स्ट क्वेश्चन, छत्तीसगड राज्यात कोणत्या प्राण्याचे मंदिर प्रसिद्ध आहे? त्यासाठी ऑप्शन ऑप्शन ए हत्ती, बी मांजर, सी वाघ, डी कुत्रा. योग्य उत्तर ऑप्शन डी कुत्रा. नेक्स्ट क्वेश्चन, विद्यार्थ्यांची परीक्षा घेणारा पहिला देश कोणता आहे? त्यासाठी option option A Bangladesh, B America, C Bharat, D चीन. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन डी चीन. फ्रेंड, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Next question, cricket world cup ची सुरुवात कधीपासून झाली? त्यासाठी ऑप्शन्स ऑप्शन ए एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये, बी एकोणीसशे पंचावन्नमध्ये, सी एकोणीसशे वीसमध्ये, डी एकोणीसशे ऐंशीमध्ये. या क्वेश्चनचे योग्य उत्तर ऑप्शन ए एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, गुन्हा केल्यानंतर शिक्षा देण्यासाठी विलंब करणारा देश कोणता आहे? खूपच इंटरेस्टिंग क्वेश्चन. त्यासाठी options option A Bharat, option B चीन, option C Afghanistan, option D Pakistan.
तर ह्या इंटरेस्टिंग क्वेश्चनचे योग्य उत्तर ऑप्शन ए भारत. म्हणजे भारतामध्ये एखाद्याने गुन्हा केल्यानंतर लवकर त्याला शिक्षा दिली जात नाही. नेक्स्ट क्वेश्चन, जगातील सर्वात धोकादायक बॉर्डर कोणत्या देशाची आहे? त्यासाठी ऑप्शन ऑप्शन ए भारत आणि चीन, बी नेपाळ आणि अमेरिका, सी चीन आणि पाकिस्तान किंवा डी पाकिस्तान आणि भारत. या क्वेश्चनचे योग्य उत्तर ऑप्शन डी पाकिस्तान आणि भारत. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्यात सर्वात जास्त सफरचंदाचे उत्पादन होते? त्यासाठी options option A Rajasthan, option B Jammu Kashmir, option C Uttar Pradesh किंवा ऑप्शन डी केरळ. फ्रेंड, तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करायला विसरू नका. योग्य उत्तर option B Jammu Kashmir. Next question, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त विमानतळ आहेत? त्यासाठी options option A Maharashtra, B Gujarat, C Delhi, D Punjab. या क्वेश्चनचे योग्य उत्तर option B Gujarat. Next question, महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय मंदिर कोणते आहे? त्यासाठी ऑप्शन्स आहेत ऑप्शन ए मोरेश्वर मंदिर, बी ज्योतिर्लिंग मंदिर, सी यमाई देवी मंदिर किंवा डी शिर्डी मंदिर. योग्य उत्तर आहे ऑप्शन डी शिर्डी मंदिर. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नेक्स्ट क्वेश्चन, सोन्याचे डोंगर कोणत्या देशात आहे? त्यासाठी options option A Congo, B Dubai, C America, D Pakistan. योग्य उत्तर option A Congo. Next question, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त जंगल आहेत? त्यासाठी options option A Madhya Pradesh, B Kerala, C Goa राज्य, डी महाराष्ट्र.
या क्वेश्चनचे योग्य उत्तर option A Madhya Pradesh. Next question, गायच्या दुधात कोणते व्हिटॅमिन असतात? त्यासाठी options option A vitamin B, option B vitamin C, option C vitamin D किंवा ऑप्शन डी व्हिटॅमिन ए. खूपच महत्त्वपूर्ण प्रश्न आहे आणि योग्य उत्तर आहे option B vitamin C. Next question, जगातील कोणता देश आहे जिथे मुलींनी जीन्स घातली तर त्यांना शिक्षा दिली जाते? खूपच इंटरेस्टिंग आणि महत्त्वपूर्ण प्रश्न. त्यासाठी options option A Brazil, B Uttar Korea, C Nepal, D America. योग्य उत्तर ऑप्शन बी उत्तर कोरिया. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय खेळ दिवस कधी साजरा केला जातो? त्यासाठी ऑप्शन्स ऑप्शन ए तीस ऑगस्ट, ऑप्शन बी एकोणवीस ऑगस्ट, ऑप्शन सी दहा ऑगस्ट किंवा ऑप्शन डी एकोणतीस ऑगस्ट. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन डी एकोणतीस ऑगस्ट. नेक्स्ट क्वेश्चन, बुद्धिबळ खेळ कोणत्या देशाने शोधला आहे? खूपच महत्त्वपूर्ण प्रश्न. त्यासाठी options option A Bharat, B Japan, C Nepal, D America. या क्वेश्चनचे योग्य उत्तर option A Bharat. Next question, जगातील कोणत्या देशात सर्वात जास्त लोकसंख्या आहे? खूपच इंटरेस्टिंग आणि महत्त्वपूर्ण प्रश्न. त्यासाठी options option A Nepal, B Thailand, C चीन, डी भारत. फ्रेंड, खूपच इंटरेस्टिंग आणि महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. दोन हजार तेवीस नुसार कुठल्या देशामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. जे विद्यार्थी योग्य उत्तर देतील ते खरंच अपडेटेड असतील. तर फ्रेंड, हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेल आणि व्हिडिओला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि योग्य उत्तर पाहण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ पाहायला देखील विसरू नका. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.